सोशल मीडियावर तुम्ही अनेकदा हिमालयाचे व्हिडिओ पाहिलेच असतील. डोंगरावरून कोसळणारा बर्फ अतिशय वेगाने समोरच्या अनेक वस्तूची नासधूस करून जातो. त्यात अनेक पर्यटक अडकूनही पडतात. सध्या हिमाचल प्रदेशातील शिमला, मनालीतही मोठ्या प्रमाणात बर्फवृष्टी सुरू आहे. अनेक ठिकाणी बर्फावरून वाहने सरकल्याने अपघात होत असतात. ट्रॅफिक जाममध्ये पर्यटक तासनतास अडकून पडलेले असतात. अशा परिस्थितीत तुम्ही देखील शिमला, मनाली यांसारखे बर्फाळ प्रदेशात फिरण्यासाठी जाणार असाल तर सोशल मीडियावर व्हायरल होणारा हा धक्कादायक व्हिडिओ पाहाच, ज्यात पर्यटकांच्या अंगावर भला मोठा बर्फाचा तुकडा कोसळतो. यानंतर जी काही परिस्थिती उद्भवली ती फारच धक्कादायक होती. यानंतर क्षणात आनंददायी असणारे वातावरण भीतीदायक बनले. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये पर्यटक बर्फात मस्ती करताना दिसत आहेत. पण याच वेळी अचानक डोंगरावरील गोठलेल्या झऱ्यामधून तयार झालेल्या बर्फाचा भला मोठा तुकडा त्यांच्या अंगावर कोसळतो. पर्यटकांनाही काहीच समजायला मार्ग नाही. यामुळे ते जीव वाचवण्यासाठी सैरावैरा पळू लागले. अनेक पर्यटकांच्या अंगावर हा तुकडा कोसळला. या दुर्घटनेत एक पर्यटक जखमीही झाला. अनेक नेटकरी हा व्हिडिओ पाहिल्यावर संतापले देखील. ते म्हणाले आहेत की तुम्ही तुमच्या सुरक्षेची काळजी घेतली पाहिजे. पण ते म्हणणे चुकीचे आहे, कारण अचानक काय अनुभवाल हे कोणीच सांगू शकत नाही. निसर्गाचा कहर कधी कोणावर पडेल याची कुणालाच जाणीव नसते. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळूया आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.